राहुल गांधी यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणारे ravsaheb danve यांचा मुर्दाबाद. ravsaheb danve मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ravsaheb danve मुर्दाबाद. जनआशीर्वाद यात्रा ही मोदीजींनी आपल्या अ, केंद्रीय अ, म- अर्थमंत्री अ, भागवत कराड आणि ravsaheb danve यांची जालन्यामध्ये होती. त्यांनी जनतेच्या प्रश्नासंदर्भात त्यांना अवगत करण्यासाठी, जागृत करण्यासाठी केलेली ही जनआशीर्वाद यात्रेत व- आपल्या जालना जिल्ह्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री ravsaheb danve यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात बेताल वक्तव्य केलं. तुम्हाला मोदीजींनी योजना पाठवायला अ, म, साठी सांगितलंय का तुम्ही या देशातील सर्वसामान्यांचा आवाज उठवणाऱ्या नेत्याच्या विरोधात वक्तव्य करण्यासाठी पाठवलंय, याचं उत्तर ravsaheb danveंनी द्यावं. आणि आज काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून ravsaheb danveंनी जे बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आणि राहुल गांधींच्या विरुद्ध त्यांनी जे अपशब्द वापरले त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी आत्ता करण्यात आलेला आहे.
सर, काय केलंय आपण आज?
आम्ही आत्ता ravsaheb danve यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून त्यांचा निषेध केलेला आहे. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. राहुल गांधी यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या ravsaheb danve यांचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या ravsaheb danve यांचा.